Short सर्किटमुळे तीन दुकाने जळून खाक. हाडोळती येथील घटना. लातूर जिल्ह्यातल्या अहमदपूर तालुक्यामध्ये हाडोळती येथे पहाटे शॉर्ट सर्किटमुळे तीन दुकाने आगीत जळून खाक झाली आहेत. हाडोळती येथील मुख्य रोड, शिरूर ताजबंदकडे जाणारा रस्ता, या रस्त्यावर पत्र्याची दुकाने आहेत. पहाटे 3च्या सुमारास शॉर्ट सर्किट झाल्यामुळे या दुकानात आग लागल्याचे नागरिकांना दिसून आले. या दुकानात एक चहाचे हॉटेल आणि दोन चप्पलचे दुकान यांचे मोठे नुकसान झाले आहे. पहाटे आग लागली तेव्हा दुकानात गॅस होता, त्यामुळे आगीचा भडका उडाला. हा भडका एवढा तीव्र होता की यामुळे दुकानातील पत्र्यांना मोठे छिद्र पडले आहेत. यामध्ये चप्पल दुकानातील 2 ते 3 लाखांचा माल आगीत जळून खाक झाला आहे आणि सोबतच असलेले चहाचे हॉटेल देखील अतिशय भयावह पद्धतीने जळून खाक झाले आहे. यावेळी अग्निशमन दलाच्या जवानांनी आग विझवण्याचे काम केले, यामुळे आग आटोक्यात आली. या घटनेत एकूण पाच दुकानातील केवळ तीन दुकाने हे आगीत जळून खाक झाली. या आगीचा भडका आणि व्यापारी यांच्या चेहऱ्यावर चिंता पाहून सकाळपासूनच हाडोळतीकर हळहळ व्यक्त करत आहेत. नितीन बनसोडे, एकमत digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.